बातमी नागपूरमधनं. नागपुरात महानगरपालिकेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक ठिकाणी डॉक्टर जात नाहीत, तर जिथे डॉक्टर आहे तिथे पूर्ण वेळ ते बसत नसतात, अशी विदारक परिस्थिती आहे. शहीद चौकावरील प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्या दोन महिन्यांपासून डॉक्टर अनुपस्थित आहेत, त्यामुळे नर्स आणि कंपाऊंडर्सच्या माध्यमातून उपचार होतात. एबीपी माझानं या प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन परिस्थिती पाहिली तेव्हा गेले दोन महिने नर्सेस आणि कंपाऊंडरच रुग्णांना औषध देत असल्याचं सत्य समोर आलंय.
सध्या आम्ही नागपुरातील शहीद चौक परिसरात महानगरपालिकाचा जो प्राथमिक उपचार केंद्र आहे, ज्याला दाजी दवाखाना पण म्हटलं जातं, त्या ठिकाणी गेल्या दोन महिन्यांपासून डॉक्टर नाही आहे आणि त्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. छोट्या मोठ्या आजारांच्या उपचारासाठी रुग्ण या ठिकाणी येत असतात. दादा, काय झालेलं आहे तुम्हाला आणि इथे आल्यावर डॉक्टर भेटले का?
नहीं, मैडम रहती सिर्फ.
काय कुठल्या काय त्रास आहे तुम्हाला, कशासाठी आलात?
खांसी, सर्दी, जुकाम के लिए दवा गोली.
दो ढाई महीने से नहीं है डॉक्टर.
काय सांगितलं जातं, उपचार कोण करतं मग इथे?
मैडम करते.
या ठिकाणी स्थानिक ज्या नेत्या आहेत, या परिसरात ज्या ज्या नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आभा पांडे आहेत. आभाताई, डॉक्टर नाही आहे इथे आणि उपचार जे आहेत ते नर्स करतायत. दोन महिन्यापासून ही परिस्थिती आहे.
बिलकुल, मागच्या एक नोव्हेंबरपासनं या दाजी डिस्पेन्सरीला, जो Nagpur महानगरपालिकेची दवाखाना आहे, इथे एक नोव्हेंबरपासनं डॉक्टर नाही आहेत आणि सगळं कारभार ती जी एन एम मॅडम जी आहे ती बिचारी आपल्या कर्तव्याचं पालन करत आहे. सकाळी आठपासनं ती इथे येते आणि स्वतःच गोळ्या देते. आता मला एक सांगा, जर डॉक्टर दोन महिन्यापासनं नसेल तर या डिस्पेन्सरीत येणाऱ्या पेशंटचा जीव धोक्यात आहे की नाही आहे?
इथे रोज किती रुग्ण येतात, किती रुग्ण येतात अंदाजे?
तीस पस्तीस वगैरे येतात, चाळीसपर्यंत येतात.
पण जर कोणी गंभीर आजारी असेल तर मग काय करता तुम्ही?
मी त्यांना सांगते, सर्दी खोकला वगैरे असेल तरच मी देते त्यांना, म्हणते नाहीतर मग बुधवारीला जा किंवा महालला जा, जर असं सांगते मी त्यांना.
म्हणजे गंभीर काही आजार असेल तर तुम्ही हाताळू शकत नाही,
गंभीर असेल तर नाही नाही फक्त सर्दी खोकला असेल तरच मी त्यांना देते. तेही माझे याच्यापूर्वी नेलेले असतील किंवा फक्त त्यांनाच देते मी, नवीन पेशंटला काही.
परत पाठवावं लागतं रुग्णांना.
हो, परत पाठवते सर मी.
तर इथे रुग्णांवर, गरिबांवर उपचार करण्यासाठी महानगरपालिकेचे दवाखाने असतात. या ठिकाणी तपासणी शुल्क आणि ड्रेसिंग शुल्क दहा रुपये लिहिलेलं आहे आणि कुठंतरी गरिबांना स्वस्तात सोय मिळावी, आरोग्य सेवा मिळावी यासाठी हे आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघा, डॉक्टरांच्या उपस्थितीचा हा संपूर्ण चार्ट आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून सतत तो चार्ट जो आहे तो रिकामा आहे. कुठेतरी खालच्या पातळीवर दवाखाने आणि त्यांना सांभाळणारं जे काही एक प्रशासकीय वर्ग आहे तो अलर्ट नाही, हेच या घटनेवरून आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अतुल इरडेसह रजत वशिष्ठ, ABP Maza, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.